Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
तरुण व महिला उद्योजकांसाठी अन्न प्रक्रिया उद्योगात भरघोस संधी, युवा नेते परवेज गैबान यांची केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्याकडे मागणी. भारत हा कृषीप्रधान देश असल्याने अन्न प्रक्रिया उद्योगाला चालना मिळावी आणि महिला व तरुणांना या क्षेत्रात अधिक संधी उपलब्ध व्हाव्यात, यासाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश सचिव युवा नेते परवेज लतीफ गैबान यांनी केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांची नवी दिल्ली येथे भेट घेतली. या चर्चेत त्यांनी कृषीपूरक आणि अन्न प्रक्रिया उद्योगांसाठी विशेष सुविधा देण्याची गरज असल्याचे सांगितले. तसेच बेरोजगार तरुणांना उद्योगासाठी प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारने भरीव मदत करावी, अशी मागणी केली. परवेज गैबान यांनी फळभाजी प्रक्रिया उद्योगासाठी विस्तृत बाजारपेठ उपलब्ध करून देण्याची गरज व्यक्त केली. आरोग्यासाठी महत्त्वाचे असलेले ज्वारी, नाचणी, मशरूम, मसाले, मका यासारख्या अन्न घटकांवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांना प्रोत्साहन मिळावे, तसेच तरुण आणि महिलांसाठी विशेष प्रशिक्षण व आर्थिक सहाय्य मिळावे, अशी विनंती त्यांनी केली. यावर सकारात्मक प्रतिसाद देत केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांनी महाराष्ट्रातील शेतकरी, तरुण उद्योजक आणि महिला उद्योजकांसाठी विशेष प्रशिक्षण प्रकल्प राबवण्याची घोषणा केली. पात्र लाभार्थ्यांना वित्तीय सहाय्य देण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले. परवेज गैबान यांच्या प्रयत्नामुळे महाराष्ट्रातील अन्न प्रक्रिया उद्योगात महिला व तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होणार असल्याची भावना व्यक्त केली जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.